नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ड्रॉइंग ग्रेड एक्झाम अंतर्गत जॉमेट्री विषयाची पाचवी रचना, फिफ्थ कन्स्ट्रक्शन आपण बघणार आहोत. काय आहे तर दिलेल्या रेषाखंडाच्या बाहेरील बिंदूतून त्या रेषाखंडाला लंब काढणे. To draw perpendicular to a given line from a point outside it. या रेषेच्या बाहेर बिंदू एम दिलेला आहे बघा. या बिंदूमधून या रेषेवर लंब कसा काढायचा? तुम्ही पट्टी ठेवून काढायला चालेल का?
नाही.
तो कदाचित 89 अंशाचा येईल, कदाचित 91 अंशाचा येईल. तो परफेक्ट 90 डिग्री आला पाहिजे. That perpendicular should be right angle to line AB. मग सोपी रचना आहे, कंपासचा वापर करायचा आहे. या रेषेच्या बाहेर कोणता बिंदू आहे? एम. म्हणून बिंदू एम वरती कंपासचा टोक ठेवलं. अशा प्रकारे अप्रॉक्सिमेटली मी या सेगमेंट AB वरती दोन आर्क टाकणार आहे, दोन कंस टाकणार आहे. बघा, हा एक कंस टाकला आणि इकडे एक कंस टाकला. ओके, इथपर्यंत कळालं. आता या दोन्ही कंसाचा वापर आपल्याला करायचा आहे. आता इथं सुद्धा या कंसावरती एकदा मी काय ठेवलं, कंपासचा टोक ठेवलं, इथं कंस काढला, याचा वापर करून याला छेदणारा एक कंस. अंतर कमी करूया थोडंसं, याच्यापेक्षा कमी अंतर घेतलं आणि इथं एक कंस घेतला आणि या दोन्ही कंस एकमेकांना ज्या ठिकाणी छेदतात तो बिंदू अतिशय महत्वाचा आहे. तो बिंदू, छेदन बिंदू, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आणि बिंदू एम यांना जोडणारी एक रेषा आपल्याला काढायची आहे आणि ती आपण काढतो आहोत अशा प्रकारे. आणि तुमच्या लक्षात येईल, that is the perpendicular. अशा प्रकारे आपण रेषे बाहेरील बिंदूतून दिलेल्या रेषेला लंब रेषाखंड काढलेला आहे. तुम्ही हे गुण्याच्या साहाय्याने मोजू शकता. कोनमापकाच्या सुद्धा तुम्ही हा अँगल जर मोजला तर तो तुम्हाला 90 अंशाचा मिळेल. अतिशय सोपी रचना आहे, समजली प्रत्येकाला? Okay, bye.